सन्मान्य अनिलजी उतेकर यांना विनंती करतो, आपण कृपया स्टेजवरती यायचं आहे. सरपंच अनिलजी उतेकर यांना विनंती करतो, कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे.
अराजकतेच्या पार्श्वभूमीवर दळणवळणाची कुठलीही साधनं नसताना बिनभिंतीच्या पाठशाळेमध्ये ज्यांनी निरक्षर मराठ्यांना स्वराज्याचे धडे दिले आणि जुलमी यवनांच्या राज्यसत्तेविरुद्ध लढायला लावून हे स्वराज्याची निर्मिती केली, ती स्वराज्य प्रेरिका मासाहेब जिजाऊंना नतमस्तक होतोय. ज्यांनी स्वराज्याची संकल्पना मांडली ते राजे शहाजी आणि ज्या देखण्या वारसदारानं हे स्वराज्याची निर्मिती केली ते राजे शिवाजी आणि ज्या देखण्या वारसदारानं हे स्वराज्य आपल्या खांद्यावर लिहिलं पेललं, या चारही महापुरुषांना नतमस्तक होतोय. माणसाने माणसाशी माणसासारखं जगू द्या हा पवित्रतेचा संदेश ज्या पवित्र भूमीतून दिला, कोलंबियाच्या विद्यापीठाने ज्यांना जगातला सर्वोत्तम 100 वर्षातला विद्यार्थी म्हणून ज्यांचा गुणगौरव केला, ते राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र
सन्मान्य प्रवीणजी गायकवाड यांना विनंती करतो, कृपया आपण स्टेजवर यायचं.
आजचा दिवस महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं काळा दिवस होता. अयोध्येच्या भूमीलाही धरणीकंपाचा भास झाला होता. कधी नव्हे तो शिवतीर्थावर डौलाने फडकणारा तेजाचा ध्वज खाली आला होता आणि आपल्या सम्राटाच्या जाण्यानं मराठी हृदय हमसून हमसून रडायला लागलं होतं. अरे ज्यांचं जीवन म्हणजे हिंदुत्वावरील जिवंत भाष्य होतं, सत्ता हस्ता नसतानाही ज्यांचा दिल्लीपर्यंत दबदबा होता, ज्यांचं वक्तृत्व म्हणजे पाण्याला पेटवणारा धबधबा होता, ज्यांच्या आठवणीत आज अश्रूंनाही वाहण्याची मुभा आहे, कारण साहेब आज तुमच्यामुळे महाराष्ट्रात मराठी माणूस अभिमानाने उभा आहे. ते शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी त्यांना आदरपूर्वक नतमस्तक होतोय. हिंदुत्वाचे विचार ज्यांनी समर्थपणे आपल्या खांद्यावर पेलले ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब. मातीमध्ये मळलेल्यांना ज्यांना अलगदपणे उचलून घेतले, मुखात त्यांच्या कष्टाचे चार घास घातले, अहो उजाडलेल्या धरतीला हिरवाईचा साज दिला आणि भुकेलेल्यांना अन्नाचा घास दिला. अरे गोरगरीब जनतेला ज्यांनी सुखाचं दिनं दिलं, परिसासारखं जीवन त्यांचं, ज्यांनी लाख जीवाचं सोनं केलं, त्या सोन्यासारख्या भरतशेठ गोगावलेंनाही नतमस्तक होतोय. छत्रपतींचं सर्वात मोठं यश होतं की त्यांनी संभाजी राजांना जन्म दिला आणि संभाजी राजांनी हे छत्रपतींचं स्वराज्य आपल्या खांद्यावर लिहिलं पेरलं. भरतशेठ गोगावले साहेबांचं राजकारणातलं सर्वात मोठं यश जर कुठे असेल तर त्यांच्या समाज जीवनाचा वारसा घेऊन या महाराष्ट्राचं नेतृत्व समर्थपणे करायला लागणारे युवकांचे प्रेरणास्थान विकास शेठ गोगावले हे त्यांच्या आयुष्यातलं सर्वात मोठं यश होतं.
जनाईची भक्ती, अहिल्याची शक्ती आणि समाज प्रबोधनाचं काम, जिजाऊंची प्रेरणा ज्यांच्या ठाई आहे आणि प्रत्येक मतदारसंघातल्या प्रत्येक माऊलीला वाटतं ती आमची सावली आहे, ती माय माऊली सुषमाताई गोगावलेंनाही नतमस्तक होतोय. आणि या प्रचार सभेसाठी जमलेले माझे व्यासपीठावरील महायुतीचे सर्व सन्माननीय सदस्य आणि भरतशेठ गोगावलेंच्या प्रेरणेने उभे राहिलेले आहेत, त्यांना निश्चितपणे जिंकून देण्यासाठी या रायगडच्या पवित्र भूमीमध्ये बिरवाडीसारख्या दत्तो वामन पोद्दारांनी जे भूमी संघर्षातून उभी केली, क्रांतिकारी नाना पुरोहितनी ज्यांनी संघर्षाची वाटचाल केली, त्या संघर्षाच्या भूमीमध्ये भरत शेठना विजयी करण्यासाठी आलेल्या माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर भरत शेठ म्हणजे का? भरत शेठ म्हणजे जिजाऊंची प्रेरणा आहेत. भरत शेठ म्हणजे छत्रपतींचे विचार आहेत. भरत शेठ म्हणजे समर्थांचा उद्घोष आहे. भरत शेठ म्हणजे तानाजी मालुसरेंचा पराक्रम आहे आणि भरत शेठ म्हणजे मुरारबाजी देशपांडेंचा त्याग आहे. भरत शेठ म्हणजे CD देशमुखांचा समर्पण आहे. या साऱ्यांचं एकत्रीकरण म्हणजे आपला नेता भरत शेठ आहे. अनेकांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांच्यावर टीका केली, पण आम्ही विरोधकांना फक्त एवढंच सांगणार आहे की आमचा नेता किती महत्त्वाचा आहे. त्यांच्या वाट्याला गोरगरिबांची जी ST असते ती त्यांच्या वाट्याला आली. जनतेचाच जो गोरगरीब माणूस असतो तो त्या STने प्रवास करू शकतो. अरे भरत शेठचा संघर्ष सोपा नाही. एक सरपंच पद, जिल्हा प्रमुख, बांधकाम सभापती, आमदार, पक्षप्रतोद, उपनेतेपद आणि महामंडळाचं अध्यक्षपद, हा संघर्ष सोसण्यासाठी ना जनतेमध्ये जावं लागतं, जनतेशी नाळ जोडावी लागते. आणि कर्तृत्ववान महाराष्ट्रानं ज्या शेठचा गौरव केलाय त्याचा आम्हाला निश्चितपणे अभिमान वाटतो. आज खऱ्या अर्थानं ST महामंडळाचं अध्यक्षपद स्वीकारलं. मी तुम्हाला एक सत्य घटना त्यांच्याशी संबंधित सांगतो. अलीकडेच घडलेली पावसाळ्याचे दिवस होते. नुकताच आपला मुलगा कामाला लागलाय म्हणून एक वयोवृद्ध माणूस आपल्या गोधडी घेऊन, ग्रामीण भाषेत आपण म्हणतो 10 बाय 10च्या खोलीत राहणारा हा मुलगा त्याला झोपण्याची व्यवस्था नाही म्हणून STमध्ये घेऊन गेला होता. कंडक्टरने सांगितलं हे सामान ठेवण्याची ST नाही, हे तुम्हाला वरती टाकावं लागेल. त्या वयोवृद्ध माणसाला प्रश्न पडला, त्याच्या डोळ्यात दुःख आलं. अरे पावसाळ्याचे दिवस आहेत, कोण त्याला तिथे सुकवणार गोधड्या आणि कोण देणार त्याला त्या ठिकाणी सुविधा? म्हणून त्यांना आठवला भरत शेठ. त्यांनी कुणाकडून तरी शेठचा नंबर घेतला आणि शेठना फोन केला. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा द्वितीय क्रमांकाचा नेता, ST मंडळाचा अध्यक्ष, एका पक्षाचा प्रतोद, शेठनी त्यांना विचारलं, नेमकी काय समस्या आहे? त्यांनी सांगितलं, शेठ, पावसाळ्याचे दिवस आहेत, मला कंडक्टर आतमध्ये गोधड्या घेऊन देत नाही. या गोधड्या जर भिजतील तर माझ्या मुलांना मी काय घेऊन जाऊ? त्यासाठीच तर मी चाललोय. शेठनी सांगितलं, त्या कंडक्टरला फोन दे. कंडक्टरला शेठनी सांगितलं, अरे माणूस म्हणून जगायला शिका, आपण माणसासाठी आहोत, ST गोर गरिबांसाठी आहे, ही माणसांना न्याय देण्यासाठी आहे. आणि कंडक्टरनी त्वरित अवाक होऊन पाहिलं की एका वयोवृद्ध माणसाला देखील शेठनी न्याय दिला आणि तो शेठशी बोलू शकतो. ही शेठची महानता आहे, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. कुणीतरी सांगितलं की भरत शेठ म्हणजे चिल्लर आहेत, भरत शेठ म्हणजे माणुसकीचा ट्रेलर आहे. भरत शेठ खोटा शिक्का नाही, भरत शेठ माणुसकीत पक्का आहे. अरे कधीतरी एखाद्या माई माऊलीला विचारा, आमच्या ताईला विचारा, आमच्या माईला विचारा, तिला कधीतरी दुर्धर आजार होतो, प्रसूतीसाठी दवाखान्यात जावं लागतं आणि डॉक्टर पैसे अभावी दार बंद करतात. मात्र ही भूमिका भरत शेठना कळते आणि त्या ठिकाणी तिचा इलाजाचा खर्च जातो. असा नायक या ठिकाणी जन्माला आलाय जो समाजाला न्याय देतो. एखाद्या शेतकऱ्याच्या घरावरचं छप्पर उडावं, त्याचा बैल मरावा, अवकाळी पावसानं त्याचं शेतीचं नुकसान व्हावं आणि ह्या गोरगरीब जनसेवकाला समजावं आणि तातडीने तिथे मदत पोचली जाते. असा एक तरी शेतकरी दाखवा की जो जो परिस्थितीने गांजलाय आणि भरत शेठनी त्याला मदत केली नाही. एक तरी शेतकरी दाखवा. असा एक तरी सुशिक्षित मुलगा दाखवा की ज्याची परिस्थिती बेताची आहे, ज्याला शिक्षण घेता येत नाही, वडिलांसमोर यक्ष प्रश्न उभा राहिला आहे आणि त्याला भरत शेठनी ॲडमिशन घेऊन दिलं नाही. विरोधकांना मी सांगतो, या मतदारसंघातला एक तरी पदवीधर विद्यार्थी असा दाखवा. भरत शेठ का हवे ना, तर याचसाठी हवेत. अरे रायगडावर जी माणुसकीची श्रीमंती होती, स्वाभिमान होता, अभिमान होता, तेजस्विता होती, तत्परता होती आणि माणुसकीची भक्ती, ह्या साऱ्यांचं एकत्रीकरण तुम्हाला शिवनेरीवर पाहायला मिळेल. आणि हा माणूस माणसासाठी आयुष्यभर चंदनासारखा झिजलाय. हे कुटुंब अविरतपणे जनतेची सेवा करतो, म्हणून भरत शेठ हवे. 114 मुलं परमनंट झाली कारण भरत शेठ परमनंट आमदार आहे. राजकीय पटलावरच्या राजकीय मैदानात खेळणारा भरत शेठ हा महाराष्ट्राचा खेळाडू आहे. लक्षात ठेवा, भरत शेठ पहिल्यांदा उभे राहिले, एक धाव काढली. भरत शेठ दुसऱ्यांदा उभे राहिले, दोन धाव काढल्या. तिसऱ्यांदा उभे राहिले, चार धावा काढल्या, तीन धावा काढल्या. आणि आता भरत शेठ चौथ्यांदा उभ्या राहता ते चौकार मारणार. भरत शेठ अशी गुगली टाकतील ना की समोरच्यातला त्रिफळाचित केल्याशिवाय राहणार नाहीत, षटकार तर सोडूनच द्या. आणि म्हणून भरत शेठना हरवण्यासाठी इतर राजकीय पटलावरचा तेंडुलकर यावा लागेल.
आणि म्हणून सांगतो, 1630ला राजांचा जन्म झाला, 1680ला राजांचा मृत्यू झाला. दख्खनेत आपली मोठी फौज घेऊन औरंग्या दख्खनेत उतरलाय. मराठी साम्राज्यशाही नेस्तनाबूत करण्यासाठी निजामशाही गाडली, कुतुबशाही गाडली आणि मराठ्यांचं साम्राज्य आपण कुठल्याही परिस्थितीत जिंकायचं या भावनेने ते स्वराज्यात आलेत. राजांच्या मृत्यूनंतर राजांचा सचिव काजी हैदर औरंगजेबाला जाऊन मिळाला. 9 वर्ष संभाजी राजांनी संघर्ष केला आणि 1689ला संभाजीराजे सोडून गेले. 1700 शतकामध्ये राजारामांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर महाराणी ताराराणी संघर्ष केला. एक दिवस औरंगजेब आपल्या सचिवाला विचारतात, काजी हैदरला, "काजी, क्या चल रहा है? कैसे है मराठे? अरे लढते कैसे है? अहो, कुठला तरी गड किल्ला आम्ही ताब्यात घेतो आणि एका रात्रीत मराठे तो काबीज करतात. आमच्या छावणीवरचा सोन्याचा मुकुट रात्रीत एखादा मराठा येतो आणि कापून नेतो. चाललंय तरी काय? राजा नाही, राज्य नाही, मग मराठे जिंकतात तरी कसे?" त्यावेळेला काजी हैदर त्याला सांगतो, "गुस्ताखी माफ हो सरदार. छत्रपतींना इथली जनता पुत्रवत प्रेम करते. राजांनी इथल्या प्रत्येक जनतेवर पुत्रवत प्रेम केलंय आणि जोपर्यंत मराठ्यांच्या हृदयात छत्रपतींची प्रेरणा आहे ना, तोपर्यंत मराठी साम्राज्य तू कधीच जिंकू शकणार नाहीस. आणि याच मातीत मराठी मुलखाचं साम्राज्य जिंकणारा औरंगजेब 1707 साली गाडला गेला, पण मराठीशाही काही त्याला जिंकता आली नाही. आणि त्या भूमीमध्ये त्या स्वाभिमानानं जोपर्यंत मी भरत शेठ ही प्रेरणा आपल्या हृदयात आहे ना, तोपर्यंत भरत शेठला हरवणारा ह्या भूमीत जन्माला यायचं आहे. आणि म्हणून सांगतो, आपल्या पवित्र निशाणीवर आपण शिक्कामोर्तब करायचंय. प्रभू रामचंद्रांचे धनुष्य आहे, "हत्वा प्राप्स्यसि स्वर्ग, जित्वा वा भोक्ष्यसि महीम", हे सांगणाऱ्या, अनितीविरुद्ध लढायला लावणाऱ्या अर्जुनाचं हे धनुष्य आहे, हे धर्माचं धनुष्य आहे. आणि हे आपण अनितीविरुद्ध, असत्याविरुद्ध संघर्ष करायचा आहे आणि या धनुष्यावर शिक्कामोर्तब करायचं आहे. एवढंच सांगतो, एकच शेठ, अरे निष्ठेचा शेठ, माणुसकीचा शेठ, धन्यवाद.
भरत शेठ, भरत शेठ.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजू शेठ.